महादेव मंदिर बाराहाळी येथे नांदेड लोकसभा उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार सभा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये आपलं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी महादेव मंदिर बाराहाळी येथे नांदेड लोकसभा उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारात महाविकास आघाडीची भव्य प्रचार सभा बाराहाळी येथे घेण्यात आली. बाराहाळी परिसरातील पंचवीस खेडे बावन्न तांड्यातील लोक उपस्थित होते. यावेळी प्रचार सभेला उपस्थित काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, नांदेडचे काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजन देशपांडे, माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवार, दशरथराव लोहबंदे, राजू पाटील रावणगावकर, नागनाथ लोखंडे, पत्रेताई सुगावकर, लवटे मामा, व्यंकट पाटील उमाटे, पांडुरंग पाटील उमाटे. यावेळी अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण छोटे छोटे व्यापाऱ्याला त्या जी एस टीनं जा जागेवर बसवलेला आहे, व्यापार होत नाही. आज देखील व्यापाऱ्याची उपासमार व्हायली, छोटे मोठ्या व्यापाऱ्यांची. त्याचप्रमाणे युवकांना देखील फार जागरूकतेनं मतदान करावं लागणार आहे, कारण युवक.
सर्व लोक परेशान, कुठलाही घटक आज खुश नाही. आज आपण पाहता आरक्षणाच्या संदर्भामध्ये जर पाहिलं, आरक्षणाच्या संदर्भामध्ये धनगर आटकर लोकांना सुद्धा दहा वर्षापासून फसवीत फसवीत आलेत. परवा मराठ्याच्या जरांगेला सुद्धा अतिशय अडचणीमध्ये आणून मराठ्याचं आरक्षण उगाच गुलाल उधळले, आरक्षण देणं नाही घेणं नाही, फसवायचं काम परवा सुद्धा या भाजपच्या मंडळीने केलेलं आहे. त्यामुळं ह्या सर्व गोष्टीचा विचार त्यासाठी म्हणून आपल्याला या गोष्टीचा सर्वांचा विचार आपल्या मनामध्ये ठेवून उद्या सव्वीस तारखेचं मतदान करायचं आहे. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर बोलायचं असेल, सोयाबीनचा भाव गेल्या दहा वर्षापूर्वी तेच होता आणि आजही दहा वर्ष.
सर्वच नेत्याच्या पायाखालची वाळू घसरली आणि ती त्यांच्या कर्मानं, त्यांच्या कर्मानं ही वाळू घसरली. आणि तुम्हाला सांगतो ते तडफडत आहेत, तडफडत आहेत, आमचा पराभव निश्चित आहे असं तडफडत आहेत. तरी परंतु तुम्हाला सांगतो, त्यांनी नरेंद्र मोदी यांची नांदेडची सभा फेल झाल्याच्या नंतर गडकरीला या मुखेडमध्ये आणलं आणि प्रत्येक महिलेला पाचशे, तीनशे, दोनशे रुपये देऊन तुम्हाला सांगतो तिथे सभा आणली. कंधार फाट्याला तुषाररावजी राठोडच्या शाळेच्या समोर सभा झाली. सकाळी दहा वाजतापासून बाया आणल्या, बाया बसवल्या, ते कंटाळून बाया निघून चला. त्यावेळेस त्या गेटला ते माणसं उभे होते, तुम्हाला जायचं असेल तर सकाळी दिलेले मला पैसे देऊन वापस जा.
सर्वप्रथम महादेवाच्या चरणी ह्या बाबूरावच्या नसम न- न- नतमस्तक होतो.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाडसोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.